चला चला, जरा पटाटा आवरा.
हे फुगे इथे बांधूया का गं? अगं थांब थांब, मी सांगते. हे फुगे इथे विंडोला बांधूया.
मग ही मग ही फुलं कुठे लावायची? मी आणली ती व्हाईट रोजेस.
मिळाली का ग मनप्रीत?
अगं मिळता मिळेना, सगळीकडे पिंक, रेड, येलो रोजेस, पण व्हाईट रोज कुठेच नाही.
हो ना, आपल्यासारखी रे रे.
अगदी जगापेक्षा वेगळे.
लेसिया, आपण ही जागा तिला देऊ, कमळीच्या शेजारी.
मला खरं तर उत्सुकता लागले, आपली न्यू फ्रेंड कशी असेल ते.
अगं ती कशीही असली तर त्या व्हाईट रोज मधला एक रोज होणार आहे.
अरे मॅथ्यू, पण दवाखान्यातून तिला इकडंच आणणार आहेत का?
हो ना, तिला पण कोणच नाही आपल्यासारखं. खूपच आजारी आहे म्हणे ती.
अरे पण कबीर कुठे आहे?
तो माईंसोबत गेलाय तिलाच आणायला.
अच्छा अच्छा, म्हणून दिसत नाहीत महाराज कुठे.
आपलं हे व्हाईट रोज किती छान आहे नाही?
त्याचं क्रेडिट आपल्या माईना. माई म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो वात्सल्याचा झरा. आपल्याला हवं नको ते पाहण्यासाठी सतत धडपडणारी. आपल्यासारख्या कित्येक पोरक्या बालकांवर माईची सावली जाते यावी यासाठी त्यांनी हा अनाथाश्रम चालू केला.
म्हणूनच तर आपल्या आश्रमाचं नाव आहे काय तर मग तयार आहात ना पयोजाताईच्या स्वागताला?
व्हाईट रोज. हो.
तुमची नवीन फ्रेंड, तुमच्या बुकेतलं हे नवं रोज, पयोजा.
नमस्ते.
नमस्ते.
पयोजाच्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे की? बरं, एक गोष्ट सर्वांनी नीट लक्षात ठेवा, पयोजाला नीट जपायचं. तिला आपल्याला लवकरात लवकर बरं करायचं आहे. तिला वेळेत औषधं द्यायची.
हो माई, ही जबाबदारी माझी. ही पेंटिंग माझ्याकडूनच होणार.
हे तू मला देतोयस, पण काही उपयोग नाही. मी कधीच बरी होणार नाही.
पयोजा, अळी मिळी खूप चीड. आजाराबद्दल काही बोलायचं नाही. हे सगळे जसे आनंदात राहतात तसंच तू पण राहायचं.
हो ना, आम्ही म्हणतो ती प्रार्थना म्हणशील तर तूही आमच्यासारखी हॅपी हॅपी होशील.
कोणती प्रार्थना?
काही दिवसानंतर.
आई गं, मला ते नेतात. कुणी आहे का? वाचवा, ते नेतील मला. नको ना, प्लीज. माझ्या डोक्यावर कोणीतरी घर घालतंय. नको ना, नको ना.
पयोजा, अगं पयोजा, काय झालं? अरे कबीर, जरा पाणी घेऊन ये.
माई, मला खूप भयानक स्वप्न पडलं.
काय?
कुणीतरी काळे कपडे घातलेली माणसं मला उडून नेतात. म्हणजे मी मरणार, मी मरणार. आई बाबा गेले तिकडेच जाणार मी.
असं काही नसतं, तू नक्की बरी होशील. सदा ताप तर आहे, अशक्तपणा आहे. काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना.
आणि औषधे पण घ्या.
काय रे, औषध कुठून आणलास?
दुकानातून.
आणि त्याला पैसे
अगं पैसे होते माझ्याकडे.
तुझ्याकडे कुठले रे?
कालच मी बाबांची तीन चित्रे विकली.
काय चित्र विकलीस? बाबांची तेवढीच आठवण होती ना आपल्याजवळ?
अगं बाबा आपली चित्रकला माझ्या हातात ओतून गेले. मी पुन्हा रंगवीन ती चित्र, पण ही पयोजा लवकर बरी व्हायला पाहिजे. चल ही औषधे घे बर.
नकोय मला औषध. इथं आल्यापासून ही पयोजा अशी आजारी आजारीच आहे. कॉटवरनं उठत बी नाही. औषध नको, पाणी नको. या शहरातल्या पोरींची अशीच नाटकं. कशी बरी व्हायची?
कमळे, असं बोलू नकोस.
अगं त्या डॉक्टर बाई बी म्हणत होत्या, हिनं मनानं उभारी घ्याय पाहिजे. ही कसली उभारी घेणार? सारखं रडतंय, ओरडतंय आणि घाबरतंय.
कमळे, असं बोलू नको. हिचा तुला त्रास होत असेल तर रूम बदलून घे.
मी काय म्हणून बदलू ग? मी इथंच राहणार. ही नवी पाहुणी आल्यापासून तुम्ही तिच्याच मागं मागं असताय, लई लाड करताय. हिचा कसा कडक राहाय पाहिजे.
वाद नको, जरा शांत बसा. पयोजा, झोपताना औषधे घेतली होतीस ना?
काहीतरी झाली मग औषध द्या तिला, म्हणजे कायमची बरी होईल असं.
कमळे, असं बोलू नकोस. जरा बाहेर जा बरं, मी जरा डॉक्टरांना फोन लावून बघते.
काही चिंता करू नको, होशील बरी.
नाही ग, मी तर आता मरणारच आहे. तुमचा मला वाचवण्याचा का ठास चाललाय तोच मला कळत नाही. खरंच आहे, होती बरी. एवढाही उवाळा काढला तरी पुष्कळ.
कमळे, काय बोलतेस? एवढा तिचा तू राग का करतेस?
म्या काय लबाड बोलत नाही. डॉक्टर माईना म्हणत होत्या, या मुलीनं डोक्यातून भीती नाही काढली तर कठीण आहे. बघ, मी म्हटलं नव्हतं मी नाही जगणार फार. मला आतून कळतंय की काही इच्छाच उरली नाहीये. त्या त्या खिडकीतून दिसणाऱ्या वेलीसारखी अवस्था झाली आहे माझी. खिडकीतून रोज पाहत असते. मी इथं आले तेव्हा ती बहरलेली वेल दिवसेंदिवस पानं गळून सुकत सुकत चालले. तिला आता नवा अंकुर फुटणार नाही आणि तीही माझ्यासारखी संपून जाणार. मी तिची रोज पाने मोजत असते. पालवी संपली आता, राहिले तर शेवटचं एकच पान आणि तेही गळून गेलं की फिनिश. ऐका तिचं ऐका, हे पान गळून गेल्यावर काय होणार? ही मरणार. असं काही मरतंय होय?
पयोजा, अगं असं काही नाही आहे. डॉक्टर मॅडमनी खूप छान उपचार केले तुझ्यावर. तू फक्त मनाने उभारी घे.
हो ना, अगं या सुंदर जगात आशा नावाची गोष्ट आहे, तीच जगवते आणि तीच फुलवते सगळ्यांना.
माझी खात्री आहे ते पान गळणार नाही. उलट त्याच्या आडून नवी पालवी फुटेल आणि आमची पयोजा खडखडीत बरी होईल.
मला शंभर टक्के खात्री आहे ते पान गळणार नाही. अरे मॅथ्यू, जरा इकडे ये. तुझे कलर आणि ब्रश कुठे बघू? ते पान आपण रंगूया.
तू नक्की जगणार बघ. मी हजार वेळा म्हणेन, तू जगणार.
होय, पान बी राहणार आणि पाहुणी जगणार.
कमळे, तू पण?
तर मग हे हाय वाईट रोज. जगात ज्यांचं कोणी नाही त्यांना झेलणार, जपणार, जीवदान देणार, जगायला शिकवणार, मरायला नव. आता हे झटक्यात औषध घे, नाहीतर बघच माझी माय जशी नाक दाबून पाजायची तसं नाक दाबून पाजेन.
अगं हे पाहिलंच काय खिडकीतून? ते पान जिवंत आहे.
हो हो, ते पान जिवंत आहे. ते पान जर जगू शकतं तर मी का नाही जगणार? मी पण आता जगणार आहे. मला आज कळलं की आजार माझ्या शरीराला झाला नव्हता, तर आजार माझ्या मनाला झाला होता. खरंच कमालच आहे बाई, ही पोरगी खाटावर लोटली, लई झाक वाटलं. पयोजा, रेसिया, मला माफ करा, पण आपल्या या नव्या पाहुणी जीव यावा म्हणून मी तिला सारखं वाईट बोलत होती.
पाहिलं.